Principia आणि Isaac Newton. लेखक Deepa Deshmukh आणि अच्युत गोडबोले. वाचक Deepti Dandekar. न्यूटनचा जन्म दिलेल्या तारखेपेक्षा आधीच झाल्यामुळे तो जन्माच्या वेळी इतका अशक्त आणि किडकिडीत होता की तो घरातल्या मोठ्या आकाराच्या मगमध्ये देखील मावू शकला असता. तो लहान असताना तर तो कधीही मरेल असंच सगळ्यांना वाटायचं. एकदा तर घरातलं संपलेलं सामान आणायला म्हणून कुटुंबातल्या दोघी जणी घराबाहेर पडल्या. परतायला उशीर होत असल्यानं आणि घरात न्यूटन एकटाच असल्यानं त्यातली एक जण घाई करायला लागली, तेव्हा दुसरी पटकन बोलून गेली, अगं घाई कशाला करतेस, नाहीतरी तो न्यूटन मरणारच आहे. पण तरीही न्यूटन कसाबसा जिवंत राहिला. सॅम्युअलची कहाणी काही फारशी वेगळी नव्हती. ज्या वर्षी गॅलिलिओ मरण पावला त्याच वर्षी न्यूटनचा जन्म झाला. हा एक योगायोगच होता. शेतकरी असलेल्या त्याच्या वडिलांचं नावही आयझॅकच होतं. पंचवीस डिसेंबर सोळाशे बेचाळीस या ख्रिसमसच्या दिवशी इंग्लंडमध्ये आयझॅक आणि हॅना या जोडप्याच्या पोटी आयझॅक न्यूटनचा जन्म झाला. न्यूटनचं लहानपण वादळीच गेलं. न्यूटनचा जन्म होण्याच्या तीन महिने आधी त्याचे वडील वारले. अतिशय किडकिडीत आणि नाजूक प्रकृती असलेला न्यूटन जगेल की मरेल असंच सगळ्यांना वाटत असायचं. तो तीन वर्षांचा झाला तेव्हा त्याच्या आईचं लग्न त्रेसष्ट वर्षाच्या एका श्रीमंत आणि विधूर असलेल्या माणसाबरोबर झालं. सासरी जाताना तिनं न्यूटनला आपल्या आई वडिलांजवळ ठेवलं. वृद्धावस्थेतल्या न्यूटनच्या आजी आजोबांना त्याचा सांभाळ करणं जड जायचं. मग ते चिडचिड करायचे. आई जवळ नाही आणि बाकी परिस्थितीही अनुकूल नाही, यामुळे न्यूटन एकलकोंडा आणि विक्षिप्त बनला. त्याचा हा विचित्र स्वभाव शेवटपर्यंत कायम राहिला. खेळ, गप्पा आणि करमणूक यापासून तो नेहमीच दूर राहायचा. त्याला चित्रकला, शिल्पकला अजिबात आवडत नसे. मात्र गणित हा विषय त्याला खूपच आवडायचा. आपल्या आईला आपल्यापासून दूर नेणाऱ्या सावत्र वडिलांबद्दल न्यूटनच्या मनात भयंकर राग असे. त्यांच्यामुळेच आपल्याला आजी आजोबांजवळ राहावं लागतंय हा त्याचा ग्रह पक्का झाला होता. काही वर्षांनी त्यानं लहानपणी आपल्या मनात असलेल्या चांगल्या वाईट विचारांची यादी केली. त्यात त्यानं आपल्याला दूर करणाऱ्या आई वडिलांना त्यांच्या राहत्या घरासकट जिवंत जाळून टाकण्याबद्दलही लिहिलं होतं. तर काही ठिकाणी त्यानं फक्त वडिलांना ठार मारून त्यांच्यासारख्या पशुपासून आईची सुटका करण्याबद्दलही लिहिलं होतं. यातली एकही कृती न्यूटननं प्रत्यक्ष जरी केली
Sample complete. Ready to continue?